लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
बाळासाहेब पवार यांच्या प्लॉटवरती अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या ठिकाणी यांच्या सहकार्यामुळे सर्वजण आपण या ठिकाणी एकत्र जमलो, त्याबद्दल सर्व उपस्थित राहिले, सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत. तर या ठिकाणी मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की आपण गोल्ड किंग कंपनी ही गुजरातची कंपनी असून गुजरात इडर इडर या गा- ठिकाणची आहे. तर ह्या कंपनीची खासियत अशी आहे की ह्या कंपनी दोन हजार सहा पासून आपल्या ह्या क्षेत्रामध्ये उतरलेल्या आहे. तरी महाराष्ट्रामध्ये दोन हजार आता आता आपण जे दोन हजार सात पासून महाराष्ट्रामध्ये स- तयार झालेली आहे. व ह्या मा मार्केटला येण्याचं कारण फक्त काय की आपल्या पश्चिम महाराष्ट्र ह्या विभागामध्ये मागच्या वर्षीपासून आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये हे बियाणं उपलब्ध झालेलं आहे. तर या ठिकाणी काय की सर्वांपर्यंत चांगल्या प्रतीचं बियाणं पोचावं हा कंपनीचा पर्पज मेमो आहे की जेणेकरून सर्व चांगल्या शेतकरी बांधवांना चांगल्या प्रतीचं बियाणं मिळावं ह्या उद्देशाने आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहे की सर्वांना ही माहिती होणं गरजेचं आहे. व ह्या गोल्ड किंग कंपनीचं महत्वाचं वैशिष्ट्य काय व आपण काय तर आपण ह्या प्रो प्रोग्राम घेतोय. तर गोल्ड किंग कंपनीचा आज जो आपण प्लॉटवरती आलोय, गोल्ड किंग कंपनीचा अन्नदाता म्हणून ही व्हरायटी आहे. तर हे जे कॅरेक्टर असे आहेत की तर अं, लोंबीचं जर पाहिलं तुम्ही सर्वात प्रथम आपण अं, ह्याचा कालावधीचा का कार्यकाल जो बघू, बाकीच्या कंपन्यांचा ज्यावेळेस गहू लागवड करतात तर त्यावेळेस कालावधी हा जास्त घेतं, कमीत कमी साडेतीन चार महिने घेतं. आजच्या ह्या आपला लागवड केलेला दि- दिनांक आहे तीन डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण लागवड केली, म्हणजे आजच्या बरोबर साडेतीन महिने तीन महिने सरासरी आपल्या ह्या आजच्या प्लॉटला झालेले आहेत. सरासरी नव्वद ब्याण्णव दिवस झालेले आहेत. तर आजच्या परिस्थितीला एक दहा दिवसामध्ये हा प्लॉट पूर्णपणे काढायला येतोय, म्हणजे कमी कालावधीमध्ये येणारा प्लॉट आहे, कमी कालावधीत काढायला येतोय. त्याच्यानंतर उत्पन्न चांगलं आहे आणि लोंबीची साईज जी म्हणतो आपण, जसं दाखवलं त्या पद्धतीने आपण इथं लोंबीची एका लोंबीमध्ये चार चार लाईन आहेत, सरासरी चौदा चौदा लाईन, तेरा तेरा लाईन, कमीत कमी तेरा ते जास्तीत जास्त चौदा पंधरा असं एका एका ह्याच्यामध्ये लाईन येतं, सोळा अठरा. आपण ते प्रतिशत आपण ज्यावेळेस आपण
माझं नाव रघुनाथ हनुमंत पाटील, गाव मोराळे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. गोल्ड किंग कंपनीचे अन्नदाता हे गहू पीक मी केले. हे ॲक्च्युली तीस गुंठ्यात मी पस्तीस किलो बियाणं वापरलं. तर ह्यातून मला असा अनुभव आला की गव्हाची पुडी आणि फुटवा चांगल्या पद्धतीने आहे आणि हे करप्याला किंवा बळी पडत नाही वराठी. आणि तसेच ह्या गव्हापासून उत्पन्नही चांगलं आहे. लोंबीची संख्या आणि लोंबी लांब हे पण हे महत्त्वाचं आहे. तसेच हे गव्हाची चपाती सकाळी केली तर संध्याकाळपर्यंत मऊ राहते, हे वैशिष्ट्य ह्या चपाती गव्हापासून आहे. त्यामुळे सर्वांनी अन्नदाता गोल्ड किंग हीच व्हरायटी वापरावी.
जसे आमच्या गोल्डन किंग नावाचं जी व्हरायटी केल्या अन्नदाता, अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे किंवा खायला चांगलं असल्यामुळे यासाठी त्याची निवड आम्ही केलेली आहे.
हां.
त्या व्हरायटीचं कंपनीतून उत्पन्न आम्हाला त्या गव्हाची लोंबी चांगली लांबडी असून त्या फुटवा आहे. त्यानंतर त्या गावा प्र बाकीच्या वाण बी आम्ही करत होतो, त्यामध्ये चाळीस पंचेचाळीस एका लोंबीमध्ये गहू, यामध्ये पन्नास ते साठ गहू आहेत.
हां.
आणि जास्तीत जास्त पावणे तीन महिने, पावणे चार महिन्यात काढा येते.
काय वाटतं तुम्हाला, हे हे कंपनीच गहू शेतकऱ्यांनी वापर करावा का न करावा?
शेतकऱ्यांनी ह्या कंपनीचं बियाणं वापर करावा.
करावा.
हं.
S S building painting contractor. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirbole. Phone number आठ दोन शून्य आठ पाच सात तीन चार सात पाच. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.